भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, mahantyagi बाबा जुमदेवजी को प्रणाम। परमात्मा एक भगवत प्राप्ती के लिए परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर nagpur nagpurच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचं नववे मासिक हवन आमच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीला सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू mahantyagi बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आवडत्या varanasi आई यांना सुद्धा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक, ज्यांनी आम्हाला वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन केलं. मी नेहमी म्हणतो की वाळवंटात हिरवळ शोधणारे असे आमचे काकाजी आदरणीय तलमले काकाजी यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष अविनाशजी मानकर यांना माझा नमस्कार. शेंदूरजना खुर्द येथील ज्ञानेश्वरजी लादे यांना सुद्धा माझा नमस्कार. संजयजी पोहाणे, विनोदरावजी बोरीकर, अरुणजी मारबते, प्रदीपजी मते, श्रावणजी पारवे, मानकर काकाजी, सुरेशजी लांजेवार, अरविंदजी हिवरकर, नकाते हनुमान भाऊ नकाते हमदापूर, नंदूजी भोयर, सचिनजी पारदी, रामचंद्रजी बेगडे, लांबट सर, रणदिवेजी कोसुरकरजी, शंकरजी चापले, गणेशदादा चंदनखेडे, बाकडे काकाजी यांना सर्व नमस्कार. आदरणीय मंचाला माझा नमस्कार. समोर बसलेल्या सर्व आया बहिणी, सेवक सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. मला मार्गात येण्याचं कारण विचारलं आणि अनुभव सुद्धा सांगायला सांगितला. तर मी 2014ला प्रथम या गावचं सरपंच झालो. 2014ला सरपंच झालो आणि 15 म्हणजे तिथून सरपंच झाल्यावर लगेच 2-3 महिन्यात 6 ऑगस्ट 1914ला माझा ॲक्सिडेंट झाला भद्रावतीजवळ, कार ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट एवढा भारी होता की आम्ही कसं वाचलो माहीत नाही. टिप्परला गाडी ठोकली होती. लगेच तिथून जवळपास 1 वर्ष 6 महिने आमचं चांगलं गेलं. गावात दारूबंदी वगैरे यशस्वीरित्या आम्ही मोहीम पार पाडली. महिलांचं संघटन चांगलं गावासाठी केलं.
माहीत नाही तिथून काही दिवसानं 2015मध्ये माझी अचानक तब्येत एवढी सिरियस झाली की पाहायला असं दिसत होतं धिंदीपड, परंतु माझी परिस्थिती मलाच माहीत होती. आणि गावात काहीतरी चांगलं करण्याचं स्वप्न बाळगून गावात चांगल्या पद्धतीने कामाची सुरुवात केली. जेवढं चांगलं केलं तेवढं विरोधक अजून आपल्यावर जोर करतात, अशीच परिस्थिती या गावात दारूबंदी केल्यामुळे माझी सुद्धा झाली होती. आणि तब्येत एवढी खराब झाली की माझी तब्येत दिवसभर चांगली राहायची, पण 5-5:30 वाजले की एक फोर व्हीलर घरापाशी लावून ठेवावी लागत होती किंवा एक ॲम्ब्युलन्स लावावी लागत होती. अशी दैनंदिन माझी अवस्था होती. पाण्याची टंचाई गावात होती त्याच वेळेस आणि सगळे प्रॉब्लेम्स गावात होते. कुणी म्हणायचं काय इकडे जा, परंतु मी एक वर्ष, कारण माझा या सगळ्या जादूटोण्यावर किंवा देवतावर काही तेवढा फारसा विश्वास नव्हता. मी रस्त्यावर असे उतारे जरी असले तरी मी लिंबू असं कापून खात होतो. तेव्हा पण मी स्मशानभूमीत सुद्धा कुणी चॅलेंज केलं तिथं झोपायला जात होता. मी असे एक दोन मित्र होतो. या सगळ्या गोष्टी काय मानत नाही, मोठा भाऊ मानत नाही आणि मी मानत नाही. घरचे म्हणायचे काय हे नारळ कोण फोडन किंवा हे सगळं अंगणबाईचं कोण करण, हे ते सगळं म्हणून तेवढ्या पुरतं करायचं किंवा परीक्षा असली तर अगरबत्ती लावायचं, एवढंच आमचं काम होतं. परंतु परिस्थिती एवढी डामाडोल झाली की तरी मी इकडं बुवाबाजीवर काही विश्वास नव्हता म्हणून दवाखानेच केले. एक वर्ष सातत्याने दवाखाने केले. पैसा रोजचा जात होता, म्हणजे एका एका डॉक्टरला मी 2-2 लाख रुपये दिले. असे 4-5 डॉक्टर वर्धेतले जवळपास मी 4-5 लाख तर वर्धेच्या डॉक्टरला दिला, nagpur चे होते, इकडे तिकडे सगळं फिरलो. आमचे ते नेते होते मिलिंद भाऊ भेंडे, यांनी सुद्धा खूप ठिकाणी दवाखान्यात नेलं, परंतु तब्येत काही दुरुस्त होत नव्हती. आणि वर्धेला जिल्हा परिषदमध्ये अशीच मीटिंग असताना माझा एक सरपंच मित्र आहे आणि उपसभापती पण होता तो आर्मीचा, धर्मेंद्र राऊत म्हणून. तो म्हणे, अतुल तुझी तब्येत खूप कशी तरी वाटत आहे म्हणे, चेहरा वेहरा सगळा काळपट झाला म्हणे, असं तसं. तर त्यांना घरी मी लगेच आलो, आई स्वयंपाक करत होती, आई मी आणि एक माझी भाची आणि बाबा, तेव्हा आम्ही एवढेच राहत होतो. आणि हे घर इकडे बांधकाम चालू असताना आम्ही तिकडे दुसऱ्या भागात राहत होतो, ते घर विकत घेतलं होतं. तर तिथे फोन आला आणि मी कानाचा त्रास होता, डोक्याचा त्रास होता म्हणून स्पीकरवर टाकला फोन. आईच्या जवळच उभं होतं. तर तो माझा मित्र म्हणे, अरे म्हणे मी 25 वर्ष सरपंच राहिलो म्हणे, लोक काही सुधे नाही म्हणे, तू एक काम कर म्हणे, भरपूर दवाखाने केले, आता थोडंसं इकडलं तिकडलं पाहिलं असतं म्हणे, आराम तर पडून नाही राहिला म्हणे. आता माझा विश्वास नव्हता, पण आईनं हे ऐकलं आणि तिनं फोन घेतला आणि म्हणे आता तुम्हीच पहा म्हणे, याला कुठेतरी न्या म्हणे. तर मग ते माझा मेंबर होता त्यावेळेस एक कृष्णाजी गुजरकर म्हणून, आणि माझे एक दोन मित्र होते, हे मला मग एका ठिकाणी घेऊन गेले. तिथे जे सांगायचं होतं ते सांगितलं. मी म्हणलं बुवा आता तुम्ही तरी पहा, मी कधीच जीवनात करदुडा धागा दोरा कधी बांधलं नव्हता, पड राहायचं हातात शौक म्हणून. मग त्यांनी मला ते चालू केली ट्रीटमेंट तिकडे इकडे, आता गावाचं नाव घेत नाही. तिथे सातत्यानं दर 2 दिवसाआड जायचं. तब्येत संध्याकाळी खराब झाली की गाडी फोर व्हीलर काढायची सरकार म्हणून. आणि माझे एक दोन मित्र होते, हे मला मग एका ठिकाणी घेऊन गेले. तिथे जे सांगायचं होतं ते सांगितलं. मी म्हणलं बुवा आता तुम्ही तरी पहा, मी कधीच जीवनात करदुडा धागा दोरा कधी बांधलं नव्हता, पड राहायचं हातात शौक म्हणून. मग त्यांनी मला ते चालू केली ट्रीटमेंट तिकडे इकडे, आता गावाचं नाव घेत नाही. तिथे सातत्यानं दर 2 दिवसाआड जायचं. तब्येत संध्याकाळी खराब झाली की गाडी फोर व्हीलर काढायची. त्याच्या गावले गेलं का तिथं ते त्यांनी पाणी वाणी दिलं किंवा ते कापूर वापूर दिलं का मग ते चांगलं व्हायचं. पुन्हा अजून घरी येता येता पुन्हा तेच परिस्थिती. मग अवधूत महाराज 1.25 महिना केला, तो सुद्धा झाला. मग स्वयंपाक त्याच्या नावाचा केला तर तो केला. मग आम्ही युट्यूब असावून गेले तिकडे पूजा करायला, घरचे सगळेजण गेलो. पण हे रोजची तब्येत संध्याकाळची अशीच होती. तर येता येता माझी बहीण <clears throat> ते म्हणे, बापू म्हणे इथं जर तुझे जमलं नाही तर असा एक मार्ग आहे म्हणे, का पाहू म्हणे, तू काही हारू नको म्हणे. तर तो एक शब्द डोक्यात होता. परिस्थिती एवढी डामाडोल झाली की ज्यांच्याकडे माझी ट्रीटमेंट होती त्यांनी गुरुपौर्णिमेच्या 15 दिवसा पहिले मला फोन केला आणि म्हणे आता माझा जो पॉवर आहे म्हणे तो पूर्ण कमी झालेला आहे म्हणे, 15 दिवसात तू हे काय खरं नाही म्हणे, तू उद्या म्हणशील म्हणे की बा तू सांगितलं नाही, तू तुझी व्यवस्था कुठंतरी लावून टाक म्हणे. तर ज्याच्या भरोश्यावर आपण आता होतं समजायचं, त्यांनी जर असं म्हटलं त्यांच्यासोबत कुठे कुठे जाऊ मी, पवस पौर्णिमा, आसेगाव, तिकडे कुठच्या कुठे गेलो, अमरावती गेलो. आणि इकडे पाणी टंचाई ते गावात विरोधक खूप हावी होते, तर इकडे पाहायचं दिवसभर, तिकडे जायचं, कुठं बाहेर राहिलं तर लोक म्हणायचे का कुठेतरी गेला, या सगळ्या परिस्थितीला जमत नाही म्हणून. कर्ज वाढत चाललं होतं, चौफेर माझ्यावर पूर्ण एकदम डिप्रेशन झालेलं होतं. म्हणून मग आम्ही कोणी म्हणे थोडं बाहेर जा म्हणे काही दिवस बाहेर. मग पवनारला गेलो. पवनारला गेलो तर माझ्या डोक्यात तेच होतं का आता 8 दिवस राहिले का 15 दिवस राहिले, म्हणून मी मग पवनारला गेलो. मामानं मग तिथे बी ICU मध्ये भरती करायची वेळ आली, पण ते दवाखान्यापाशी गेलं का दुरुस्त व्हायचं. मामा म्हणे हे का लावलं म्हणे रोजचं म्हणे, तिकडे सगळे बहिणीला आणि भाऊजीला कामी लावलं म्हणे. म्हणून तिथून मी हमदापूरला राग राग चाललो गेलो बहिणीच्या गावले. आणि तिथे एवढी तब्येत बघितली की त्याची एकदम म्हणजे मराची आखरी स्टेपच होती. जेवण केलं, तिच्याच घरी झोपलो. भासा इथे हैदराबादला शिकवत होता आंध्रामध्ये, तर भाऊजी चालले होते त्याला घेऊन. मी म्हटलं बा जाऊ नका, आज काही खरं टाईम आहे.
आणि तब्येत खूप झाली आहे, गळा आहे ना एकदम माझी घाटी बंद व्हायची. रात्र झाली तर 5, 3:30, 4 वाजता तिथे तशी घटना झाली. नेहमी 5ला, पण त्या दिवशी 3:30 वाजता झाली. म्हणून माझी बहीण ते साईडचं घर त्यांच्या नात्यात सुद्धा स्टेजवर बसून आहे हनुमानजी नाका ते हमदापूरचे. मला वाटते ते तेव्हा timki त असायचे, तेव्हा बहुतेक असे तेव्हा ते timki त होते. तर माझी भाची बोलवायला गेली, त्यांनी बोलवून आणलं आणि बहीण आणि भाऊजी त्याले म्हणत होते की आता याला तीर्थ द्या, तीर्थ द्या. आता पहिले आपण अनेकच असताना पाणी म्हणायचं, मला हे काही समजलं नव्हतं आणि ते काही तीर्थ दे नाही. असं 15 मिनिट यायचं चाललं. मग म्हणलं यायलाच देत नाही, तर म्हणलं एक शब्द म्हणून पाहू, म्हणून म्हणलं द्या ना बा, म्हणलं मारता का तुम्ही आता म्हणलं. तर त्यांनी धनु पाणी आण म्हणे, मग पाणी आणलं आणि ते बाबा हनुमानजीच्या नावाचं तीर्थ बनवून मला दिलं. खोटं नाही सांगत, इकडून तीर्थ टाकलं आणि हे घाटी अशी खुलत गेली. तेव्हापासून जे काही प्रॉब्लेम होते तेव्हापासून तर माझे पूर्ण प्रॉब्लेम ते सॉल्व्ह झाले. म्हणजे मला रात्री काय काय व्हायचं ते सांगतो. रात्री संध्याकाळ झाली, डोळे जसे बंद केले बांगड्याचा आवाज यायचा आणि एक बाई मला खिचत राहायची, रोज ओढायची. इकडून साड्याचे असे पूर्ण तोरणं दिसायचे आणि ते तिकडून ओढायची. चेहरा गावातलाच होता आणि असं सातत्यानं व्हायचं. बांगड्या सुद्धा आईला किती वेळा मी काढायला लावल्या बांगड्याचा आवाज येते म्हणून, पण तरी डोळे लागले की बांगड्याचा आवाज यायचा. मग तिथून मी म्हटलं आता चांगलं झालं आपण. तर मी म्हटलं माझ्या बहिणीचा तो शब्द माझ्या डोक्यात होता का एक असा मार्ग आहे का बा तिथं तुझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. म्हणून मी यांच्या मागं लहानशा लेकरासारखं मागं लागलं का मला आता या मार्गात यायचं आहे. पण हे timki आहेत, आता तेव्हा मला timki आणि मंडळ हे काही माहीत नव्हतं, म्हणून मी दुसरं काही समजत नाही दोनही याला, कारण का भगवंत एक आहे. कारण हे timki त असताना म्हणे मला यांनी मंडळात आणून टाकलं. म्हणे तुम्हाला सिंधी रेल्वे दूर पडेल म्हणे, आमचे सिंधीवरून आहे, तुम्ही म्हणे वर्धेला म्हणे तलमले काकाजी आहे म्हणे, तुम्हाला ते जवळ पडेल म्हणे, पण ते 7 वाजता येते म्हणे ड्युटीवरून. म्हणून आम्ही चौधरी काकाजी जे सर्पमित्र आहे मसाळ्याचे त्यांच्या तिथे जाऊन आम्ही थांबलो. 7 वाजताची वाट पाहिली आणि मग तिथे गेलो काकाजीकडं. काकाजीने सांगितलं का तुमचं लग्न व्हायचं, आई वडील तयार आहे का सगळं? तुम्ही म्हणलं हो सगळे तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही म्हणलं आम्हाला. म्हणे तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला मार्ग जमन का म्हणे, तुमच्या पार्ट्या वगैरे आहे ते. म्हणलं नाही सगळं सोडतो, काही प्रॉब्लेम नाही. तर नाही म्हणे जमणार नाही म्हणे तुम्हाला म्हणे. मी म्हणलं ठीक आहे, मी उद्या राजीनामा देतो म्हणलं आणि येतो म्हणलं तुमच्याकडे मार्ग घ्यायला. तर नाही म्हणे असं काही नाही म्हणे, आपल्या मार्गात आमदार सुद्धा आहे म्हणे, तुम्हाला राहू शकता आणि राजकारण करू शकता, फक्त काही नियम आहे म्हणे, हे नियम तुम्हाला पालन करायला लागेल म्हणे. असं करून ते मार्ग घेतला. आम्ही लगेच तिसऱ्या का चौथ्या दिवशी सगळं स्वच्छता केली घराची. ते घराचं बांधकाम व्हायचंच होतं, तिकडे राहत होतं, ते स्वच्छता केली. मला वाटतं पावसाळ्याचे दिवस होते, 2017 मध्ये मी जुलै महिन्यात मार्ग घेतला, पावसाळाच होता. तेव्हापासून तर आजपर्यंत असे काही प्रॉब्लेम काहीच आले नाही. जे प्रॉब्लेम होते संध्याकाळी घाटी बंद व्हायची, हे सगळं श्वास घ्यायला त्रास व्हायचा किंवा बांगड्याचा आवाज यायचा, हे आमचं अगरबत्ती लागायच्या अगोदर शब्द दिल्याबरोबर हे सगळा विषय खतम झाला.
आणि त्याच्यानंतर खूप चांगलं जीवन जगत आहे आम्ही. त्याच्यानंतर 5 वर्ष सरपंचाचे भोगले. त्यानंतर घराचं कामसुद्धा केलं, पैसे नसताना घराचं काम सुरू केलं आणि सगळं बरोबर झालं. कर्जही पण काही दिवसांनी खंडलं. आता चांगलं काम मिळालं, प्रॉपर्टीच्या काममध्ये मी व्यस्त आहे, चांगले बऱ्यापैकी पैसे त्याच्यात कमवत आहे. घरी सकाळी निघताना भगवंताला सांगून जायचं, संध्याकाळी आलं का आपलं नित्यनेम चालू आहे. एवढंच सांगतो मी तुम्हाला की चुकल्यावर मात्र तुरंतमध्ये कार्यक्रम दाखवते, आपल्याला दाखव किंवा आपल्या घरच्या कोणावर दाखव, चुका झाल्या असं नाही. मी काही बा एकदम हे नाही का चुका झाल्याच नसून चुका झाल्या, पण चुकाची दुरुस्ती आपल्याला करावी लागते. असाच आता जे अनुभव सांगायला सांगितलं म्हणून सांगतो. एक ॲक्सिडेंट झाला होता आणि मी त्यांना उचलायला गेलो होतो आणि आम्हाला त्यागाचे कार्य घ्यायचे होते. आपलं मला वाटतं सेवक संमेलन होतं, त्याच्या अगोदरची गोष्ट आहे. आणि आपण सेवक संमेलन घेऊ म्हणजे आपल्या सेवक संमेलनाच्या अगोदर त्याग होऊन जाते 2 दिवसा अगोदर, असं आमचं ते प्लॅनिंग केलं होतं आम्ही. परंतु ॲक्सिडेंट झाला आणि मी ते उचलायला गेलो. त्याच्यानंतर दवाखान्यात भरती केलं, पाणी वाणी पाजलं, पैसे वैसे जे काही प्रॉब्लेम आहे जे आपल्या जवळचं होतं ते केलं. आणि काही दिवसानं मग आम्ही क्षमेचे कार्य घ्यायला गेलो. 3 दिवसाचे देते ते, पण आम्हाला काही ते चूक काही माहीत नव्हती. आणि आम्ही तसंच चालू केलं आमचे त्यागाचं समजायचं. 3 दिवसाच्या कार्यातच आम्हाला म्हणजे चौथा दिवस येऊच नाही दिला. पहिल्या दिवशी ज्योत विजली आणि दुसऱ्या दिवशी मी म्हटलं आई म्हणे ज्योत विजली म्हणे, मी म्हटलं विजलं असं म्हटलं, म्हणजे दिवाही विजायचं आणि ज्योतही विजायची, म्हणलं विजलं असं. दुसऱ्या दिवशी तसंच झालं आणि तिसऱ्या दिवशी चिडचिड घरात चालू झाली होती आणि चूक काही समजत नव्हती. आणि विशेष म्हणजे बाबाला इथली नस चोकअप आहे म्हणून निरन हॉस्पिटल nagpur च्या गोळ्या आहेत, तर त्यांच्या गोळ्या 3 दिवसापर्यंत खाता येते म्हणे. त्याग सुरू झाल्यावर म्हणे मग तुम्हाला बंद करायला लागेल म्हणे. पण गोळ्या चालू असतानाच त्यांची तब्येत जशी पहिले होती तशीच झाली होती. म्हणजे हे सगळे व्हायब्रेशन व्हायला लागलं, तर पॅरालिसिसचा प्रकार होता, तर ते आम्हाला काही समजे नाही. तर आम्ही असं 3 दिवस झाले, मग काकाजीला घेऊन फोन मारला, काकाजी म्हणे काहीतरी चुकी असेल लक्षात आणा. मग आम्ही घरी बसलो आणि ते विचारलं तर हो म्हणे त्या दिवशी पिऊन होतं वगैरे जे काही असेल ते चुकी लक्षात आली आम्हाला दारूची. आम्ही तुरंतमध्ये त्याच्या अगोदर सांगायचं राहिलं, nagpurला बाबाला घेऊन गेलो मी अर्जंटमध्ये, 15,000 रुपये लावले, 13,000च्या गोळ्या झाल्या, 4-5 हजाराची गाडी वाडी करून आम्ही nagpurला गेलो. त्यांनी 300 पॉवरची गोळी होती ते 450 पॉवरची केली, 100 पॉवरची एक गोळी होती ते 200 पॉवरची केली. त्या गोळ्या खाऊनही आराम पडत नव्हता बाबाला. परंतु आम्ही जसं क्षमा मागितली घरी, गोळी खायचं काम पडलं नाही. तेव्हाच तुरंतमध्ये तेव्हाच्या तेव्हा जे 5-5 मिनिटांनी त्यांना व्हायब्रेट होत होता चेहरा, तो त्याच दिवशी तेव्हाच क्लिअर झाला. आणि मग लगेच आम्ही थांबून जाऊ म्हटलं, एक महिना थांबला आणि लगेच त्यागाचे कार्य घेतले. त्याच्यानंतर त्यागाच्या कार्यामध्ये त्यांनी एक दिवस सुद्धा गोळी नाही, काही नाही, मन पक्क बनवलं. मी त्यांना सजेस्ट केलं होतं की बाबा मला जास्त त्रास होत असेल तर ताईकडे राहा तुम्ही 6 महिना, आम्ही आमचं उरकून टाकतो. पण नाही म्हणे, मला कार्य घ्यायचं आहे, तुमच्या सामील राहायचं आहे म्हणे, पक्क व्हायचं आहे, त्यागी व्हायचं आहे म्हणे. तर त्यांनी 42 दिवस 43 दिवस गोळ्या खाल्ल्या नाही, त्यांना एवढासा प्रॉब्लेम झाला नाही. उलटा लागत आम्हाला सर्दी खोकला झाला होता, पण त्यांना काहीच प्रॉब्लेम झाला नाही. म्हणून चुकलं तर दुखलं असं आपल्या मार्गाची हे आहे, म्हणून चुका होऊ देऊ नका. कदाचित झाली चूक तर ते लक्षात आणून त्या दिवशी भगवंताला माफी मागून आपल्याला ते चूक सुधरवता येते. आपण सच्चाईनं वागलं तर आपलं चांगलंच होईल. गावासाठी खूप चांगले स्वप्न पाहिले होते, परंतु गाववाल्याने बी काही दारू बंदीच्या ह्याच्यात पाहिजे तसा साथ दिला नाही. म्हणजे लोक म्हणतात शिवाजी महाराज पाहिजे पण तो दुसऱ्याच्या घरी, कारण आपल्या घरी असला तर त्याला शहीद व्हावं लागते किंवा मरा लागते. तर गावाबद्दल चांगले स्वप्न पाहिले होते, पण मला भगवंतानं अशा काही चांगल्या मार्गात आणलं का इथे दारूबंदी करायचं कामच पडून नाही राहिलं. मी जेव्हा मार्गात आलो होतो तेव्हा 8वा सेवक होतो या गावात. आता जवळपास 56 का 57 या गावामध्ये सेवक झाले आणि 56 घरं काही त्याच्यातले दारूसाठी सुद्धा आले. एवढा आनंद वाटते की आम्ही एवढे अफाट परिश्रम केले. आमच्या दारूबंदीच्या बाईले सुद्धा दारूवाल्यांनी मारलं, खूप साऱ्या केसेस लावले एकामेकावर. तरी गावात दारूबंदी जे पाहिजे 5 वर्ष मी असताना मुवमेंट राबवली, पण मी सरपंचाहून पायउतार झाल्यानंतर पुन्हा गावाची परिस्थिती तशान तशी झाली. पण एक विश्वास आहे की येत्या 5 वर्षामध्ये माझ्या गावात भगवंताच्या कृपेने दारूचा थेंब दिसणार नाही. खूप चांगले लोक या मार्गात येत आहे. एवढ्या परिस्थिती सगळ्या सुधारल्या, त्यांच्या घरच्या बाया सुद्धा चांगल्या म्हणते की आता आम्हाला चांगलं वाटते, लहान लहान लेकरं आहे. तर एवढीच इच्छा आहे, भगवंताला सुद्धा एवढीच मागणी आहे की या गावामध्ये जे मी स्वप्न पाहिलं होतं नशामुक्त गाव, ते गाव ॲटोमॅटिक या मार्गाच्या रूपरेषेनं पूर्ण व्हावं एवढीच अपेक्षा करतो. माझं सांगण्यामध्ये काही चूकभूल झाली असेल मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, तसेच mahantyagi बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, varanasi आईला आणि बसलेल्या मंचावर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांना क्षमा मागून सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना क्षमा मागतो आणि माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो. नमस्कार.